नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण कारल्याची भाजी अजिबात कडू न होणारी अशी भाजी बघत आहोत. त्यासाठी इथं दहा ते बारा लसणाच्या पाकळ्याची पेस्ट तयार करून घेतली, सोबत थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक करून घेतली आणि इथं दोनशे पन्नास ग्रॅम कारली स्वच्छ धुवून घेतली. आता ही एक एक इंचाच्या आकाराने या पद्धतीने कट करून घ्यायची मस्त. आता हे याची मधले बीज आपण काढून घेऊयात या पद्धतीने. एकतर तुम्ही ही अशी चाकूने याची बीज काढू शकता किंवा पोहे खायच्या चमच्याने मागचे साईडने जो आपण पकडायचा पकडतो त्या साईडनेही तुम्ही हे बीज काढू शकता या पद्धतीने. असे मी सगळे बीज काढून घेतले कारल्याचे. आता इथं मसाला तयार करून घेऊया. इथं एक चमचा धणे, एक चमचा जिरे, तीन चमचे डाळवं, तीन ते चार बेडगी मिरची, हे असं बारीक जाडसर बारीक करून घेऊया मिक्सरला. आता हे बारीक करून झालं आहे, प्लेटात काढून घेऊयात. मिक्सरला लागलेलं सगळं काढून घ्यायचं. आता इथं आपण भाजलेल्या दाण्याचं कूट घेऊयात पाच चमचे. अजिबात कडू होत नाही ही भाजी, नक्की ट्राय करा. इथं आता एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, हळद आणि गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ. आपण तयार केलेली लसणाची पेस्ट स्वच्छ धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर, दोन चमचे कच्चं तेल, आपण जे रोज फोडणीला वापरतो तेच तेल आहे हे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे एकत्र झालं पाहिजे. आता थोडंसं पाणी तीन ते चार चमचे लागतं, घट्टसर पेस्ट तयार होईल असं तयार करून घ्यायचं या पद्धतीने मस्त. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण कारल्यामध्ये दाबून दाबून भरूयात या पद्धतीने छान.
आता इथं सगळी कारली मी भरून घेतली आहे अशी. आता फोडणी तयार करून घेऊयात. फोडणीसाठी दोन चमचे तेल, मोहरी आणि हिंग अशी खमंग फोडणी तयार करून घेऊया. इथं फोडणी तयार झाली. आपण आता भरलेली जी कारली आहेत ती अशी ठेवूयात या पद्धतीने उभी, म्हणजे सगळ्या कारलेला छान वाफ लागते, त्यामुळे अशी ठेवायची. आणि उरलेला मसाला वरून घालायचा, म्हणजे सगळीकडे हा मसाला लागतो. वाव. आणि इथं हे टाकून झाल्यावर याला झाकण ठेवून वाफ काढायची पाच ते सात मिनिटांसाठी गॅसच्या लो हीटवर. इथं सात मिनटं झालेत, आपण बघूया. मस्त. आता हे थोडंसं पलटी करून घेऊयात कारली, म्हणजे सगळीकडून वाफ लागेल आपले कारल्याला. छान. आता पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी गॅसच्या लो हीटवर वाफ काढून घ्यायची. मस्त. इथं तीन मिनटं झाली आहे, कारल्याला छान वाफ आली आहे. तसं शिजलं की नाही कारलं आपलं ते बघायचं. इथं शिजून तयार आहे. छान मस्त अशी भाजी तयार झाली आपली. आता ही भाजी आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. मस्त खाऊ, स्वस्थ राहू. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. मस्त खा.